च्या विनंतीला मान देऊन त्यांच्या एका मेसेजवर जिल्ह्यातील सर्व मराठा समाज प्रमुख आणि ओबीसी प्रवर्गातील सर्व नेते या ठिकाणी जमले होते. या बैठकीमध्ये असं एक अजेंडा काढलेला आहे की उद्या चालून कुठल्याही गावामध्ये जर मराठा आणि ओबीसी कुठलाही थोडासा तरी वाद जर झाला, त्याच्यामध्ये राजकीय वापर न करता आपण त्या ठिकाणी मिटवता कसं आलं पाहिजे, गावचं भांडण गावातच मिटलं पाहिजे, घरचं भांडण घरात मिटलं पाहिजे. या अनुषंगानं SP साहेबांना जे आम्हाला सूचना दिल्या आता ते आम्ही पूर्ण पाळणार आणि समाज बांधवांना एक विनंती करतो की मराठा समाजाला जे आरक्षण मिळालेलं आहे त्यासाठी सर्वांनी शांततेत आपला आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो संपलेला आहे आणि कुठल्याही भानगडीत न पडता आपण आपल्या समाजाच्या हिताच्या कार्यासाठी आपण सदैव आपण सोबत राहिलं पाहिजे, एवढंच बोलतो आणि थांबतो.
ते दोन्ही समाजांनी एकत्र येत निर्णय घेतलेला आहे. पोलिसांच्या समोर तुम्ही आज ग्वाही दिलेली आहे की इथून पुढे आमच्या गावामध्ये जे आहे ते कुठलाच वाद होणार नाही, आम्ही एकोप्यानं राहू. काय ठरलंय मीटिंगमध्ये?
नांदेड जिल्हा हा पूर्वीपासून चळवळीचा जिल्हा राहिलेला आहे. या ठिकाणी 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार हे सगळे गुण्यागोविंदाने राहिलेले आहेत. आज त्याच अनुषंगाने नांदेड जिल्ह्यामध्ये मराठा आणि ओबीसी वाद लावण्याचा काही लोकांनी प्रयत्न केला होता, पण तो वाद हरून पाडण्यासाठी किंवा समाजात समाजामध्ये शांतता राहण्यासाठी नांदेड जिल्हा पोलीस प्रशासनाने जी भूमिका घेतली, पहिल्यांदा त्या पोलीस प्रशासनाचं मी अभिनंदन करतो. आमचे नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार सर असतील किंवा अतिरिक्त पोलीस अधीक्षक सूरज गुरव सर असतील, या दोन्ही अधिकाऱ्यांनी नांदेड जिल्ह्यातील मराठा समाज आणि ओबीसी प्रवर्गातील प्रमुख नेत्यांची बैठक या ठिकाणी घेतली. त्या बैठकीमधून दोन्ही समाजाने आणि दोन्ही प्रवर्गाने असा निश्चय केला आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये ओबीसी मराठा वाद जर कोणी लावू पाहत असेल तर तो वाद आपण जागीच हरून पाडला पाहिजे, कारण ग्राम पातळीवरचा मराठा आणि ओबीसी हा एकच आहे. त्या अनुषंगाने मनोजदादा जरांगेची जी भूमिका आहे, सगळ्यांनी शांततेत राहिलं पाहिजे, म्हणून मराठा समाजाला मी सुद्धा जरांगे पाटलांच्या वतीने आणि सकल मराठा समाजाच्या वतीने शांततेचं आवाहन करतो की कोणीही वाद लावण्याचा प्रयत्न केला तर बिलकुल वादाला बळी पडू नका. सगळ्यांनी शांतता राखा. सोशल मीडियाचा वापर हा सांभाळून करा. आपल्याला कुठेही काही जाणवलं तात्काळ पोलीस प्रशासनाला कळवा.
आज आदरणीय नांदेड जिल्ह्याचे SP Avinash Kumar साहेबांनी जी बैठक मराठा आणि ओबीसी समाजाच्या बांधवामध्ये समन्वय घडवण्यासाठी आज बैठक घेतली, ती अतिशय बैठक चांगली झालेली आहे. दोन्ही समाजाच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपल्या आपल्या समाजाची बाजू समन्वयानं मांडली.
आणि एकमेकामध्ये येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं समन्वय राखून आपली आपली संविधानिक मागणी सरकारशी आणि न्यायालय या माध्यमातून आपले आपले लढा चालू ठेवण्याचा निर्णय झाला. पण त्या दरम्यान कुठल्याही चुकीच्या कोणाच्या छोट्या मोठ्या कृतीमुळे दोन्ही समाजामध्ये कुठलाही विद्वेष होणार नाही, कुठलंही भांडण होणार नाही, तंटा होणार नाही, या संदर्भातील सर्व चर्चा दोन्ही समाजाच्या बाजूने आदरणीय SP साहेबांच्या समोर झालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये माझ्या सर्व ओबीसी बांधवांना आव्हान आहे की आपला जो काही संविधानिक लढा आहे तो आपण लोकशाही मार्गाने, संविधानिक मार्गाने आपण लढूया. पण कुठल्याही गावागावामध्ये, कुठल्याही तंट्यामध्ये, कुठल्याही एखाद्या भडकाऊ नेत्याच्या किंवा कुठल्याही भडकाऊ वक्तव्यामुळे आपण विद्युत न होता आपल्या समाजामध्ये गावागावामध्ये कुठल्याही प्रकारचा तंटा वाद न करता येणाऱ्या काळामध्ये आपण शांततेनं हा लढा पुढे न्यावा असं माझं आव्हान आहे. आणि जर कुठे काही अशी काही घटना घडली तर त्वरित आपण बाजूच्या पोलीस स्टेशन असेल किंवा अन्य सर्व या आपल्या नेत्यांना असेल संपर्क करावा, पण लगेच काही रिॲक्शन करून कुठलाही कायदा सुव्यवस्था आपण हातात घेऊ नये असं मी आवाहन करतो.
आपल्या नांदेड जिल्ह्यातील SP साहेब अविनाश कुमार साहेब यांनी नांदेड जिल्ह्यामध्ये सामाजिक सलोखा एकत्र राहण्याच्या दृष्टिकोनातून आज एक या ठिकाणी बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये जिल्ह्यातील मराठा समाज आणि ओबीसी बांधव याच्यामध्ये कसा समन्वय साधता येईल यासाठी सविस्तर अशी चर्चा झाली आणि ज्या पद्धतीने प्रत्येक समाज आपल्या मागणीसाठी किंवा ओबीसी समाज आपल्या आरक्षणाचा जो लढा देत आहे तो कायदेशीर मार्गाने सर्वांनी लढा द्यावा. जो सोशल मीडियावर किंवा वैयक्तिक स्वरूपामध्ये जो हेवादावे आज बघायला मिळत आहे ते कुठेतरी थांबवण्यात यावे. या संदर्भामध्ये सविस्तर अशी चर्चा होऊन सामाजिक सलोखा राखण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी सर्वानुमते निर्णय होऊन आपल्याला येणारा हा आरक्षणाचा लढा संवैधानिक लोकशाही मार्गाने लढायचं या ठिकाणी ठरलेलं.
एक मिनिट साहेब.